नमस्कार मित्र हो, मी कवयित्री लेखिका अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण या पृथ्वी तलावर झाडांचे किती महत्त्व आहे आणि झाडे तोडली तर त्याचे काय दुष्परिणाम भोगावे लागतात याचे वर्णन मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि ही माहिती माझी संपूर्ण या एका व्हिडिओत बसणार नाही, म्हणून तुम्ही माझ्या चॅनेलवर जाऊन दुसरी त्याच्या पुढील माहिती सर्च करून पाहायची किंवा ऐकायची आहे. माहिती ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही करा. मित्र हो, सजीवांच्या जीवनात झाडांचे खूप महत्त्व आहे. जर झाडे नसतील तर या जगातील कोणताच सजीव जगू शकत नाही. वृक्ष म्हणजे सजीव सृष्टीसाठी, मानवजातीसाठी एक मोठे वरदानच आहे. ज्या श्वासावर आपण जगतो, जर तो श्वास चुकला तर मृत्यूशिवाय पर्याय उरत नाही आणि तोच म्हणजे ऑक्सिजन. जीवनावश्यक ऑक्सिजन निर्माण करण्याचे काम वृक्ष करत असतात. झाडे आपल्याला फळे, फुले, भाज्या, लाकूड, कागद, रबर, औषधे तसेच सावली देतात. अगदी झाडांपासून पाऊस पडण्यासही मदत होते. झाडे जमिनीची